नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. तर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अशी मी छानशी एक तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आले आहे. अगदी तोंडाला चव नसेल तर ही नक्की भाजी करून ट्राय करा नक्की. तर आता आपण सुरुवात करूयात. इथे मी पहिल्यांदा कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आधी आपण मसाला करून घेऊयात त्याचा. इथे मी 1 चमचा धने घातले. धन्यामुळं काय होतं, जरा चव वगैरे छान येते भाजीला. तर स्वच्छ नीट करून घ्या धने. थोडासा वास आला की आपण धने काढून घेऊयात. याच्यातच आपण आता तीळ घेतले, 2 चमचे मी तीळ घेतलेले आहे. तिळामुळे जरा टेस्टला छान लागते तीळ. हे आता गरम झाल्यामुळे पटकन आपलं तीळ भाजल्याप्रमाणे आपल्याला खसखस ही भाजत घ्यायची. कढई गरम असल्यामुळे पटकन भाजलं जाते, त्याच्यामुळे हे खसखसीमुळे जरा टेस्ट पण छान येते. आता इथे आपण भाजलेले तीळ आणि खसखस आपण याच्यात टाकूयात. आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तसंच आपण धने पण टाकूया त्यात. हे 2 मिरच्या मी घेतलेल्या आहेत त्या बारीक करून, त्या 2 मिरच्या पण घ्यायच्यात आपल्याला. आणि यात लसूण टाकायचं आहे आपल्याला, 7-8-10 पाकळ्या लसूण टाकायचं आणि थोडंसं आपल्याला आलं टाकायचं. ह्याची आपण आता छानशी बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. ह्यात मिक्सरमध्ये आपण कोथिंबीरही टाकून घ्यायची आणि ह्याची पेस्ट करून घेऊया आपण आता. आता अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायची, ओबडधोबड एकदम खूप पण बारीक करायचे नाही, असं करून घ्यायचे पूर्णपणे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आता इथे आपण वांगे कट करून घेऊयात.
कारण काय होतं, मी पाठीमागचे पण माझे दोन व्हिडिओ आहेत वांग्याची एक भाजी आहे आणि एक याची भाजी आहे, खारं वांग आहे. तर नेहमी वांगी हे आपण शेवटीच हे करायचे, कारण काळी पडत नाहीत, त्याच्यामुळं नेहमीच पाठी नंतरच आपण त्याला हे करून घेऊयात. एकदम कधीही करताना मसाला वगैरे सगळी तयारी करून घ्यायची आणि नंतरच आपण वांगे, कारण हे लगेच काळे पडतात, त्याच्यामुळं ती प्रोसेस फक्त शेवटी ठेवायची. आता हे वांगं जर तुम्ही करून बघाच आणि मग नक्की मला कमेंट करून सांगा कसं झालं म्हणून. खूप छान असं वांगं होतं हे पण खारं वांगं. एक मी माझा एक व्हिडिओ आहे तुम्ही टाकलेला आहे बघा, तर तुम्ही तो चेक करा. आपल्याला याचे 8 भाग करायचे. अशा पद्धतीने असे छान असे 8 भाग करायचे, एकदम मधोमध. हे सगळ्यात शेवटी प्रोसेस ठेवायची, त्याच्यामुळं काय होतं पाण्यात घालायची गरज नाही किंवा काही नाही, फक्त बघून घ्यायची चांगली. जर स्वच्छ नसतील वगैरे कीड वगैरे लागलेलं असेल तर काढून टाकायची. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता आपण याच्यात तेल टाकूयात. गरजेपुरतं आपल्याला तेल घ्यायचं आहे आपल्याला. आता यात आपल्याला जरा तेल तापले का बघूया. आता इथं तेल छानपैकी तापत आलेलं आहे. तर आता आपण त्यात जिरं टाकूयात. आता हे आपण मिक्सरवर वाटून काढलेलं ते टाकूयात. अगदी मिरची जर तिखट असेल तर कमी म्हणजे नाही का कमी टाका तुम्ही मिरची. मंद गॅसवर आपल्याला इथं सगळं परतून घ्यायचं आहे. यात आपण खसखस, तीळ टाकल्यामुळं धन्यामुळं काय होतं जरा टेस्टला खूप छान लागतं, त्याच्यामुळे आपण हे सगळं घातलेलं आहे. ह्याला आपण हिरव्या मसाल्याचं वांगं म्हणतो. हे प्रत्येक म्हणजे नाही का वांग्याच्या खूप अशा भाज्या होतात. आपण म्हणतो ना एकच वस्तू पण त्याचे किती प्रकार असतात बघा. तर आता ही छान अशी आपल्याला आयत्या वेळेस पटकन होणारी अशी रेसिपी आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आता हे छानसा मसाला आपला परतत आलेला आहे. थोडंसं किंचितशी हळद घालायची आपल्याला, खूप नाही घालायची. आता ऑलरेडी मसाला आपला छानपैकी परतला गेलेला आहे. तर आता आपण त्यात वांग्याचे काप टाकूयात. तुम्हाला तिखट हवे असेल तर मिरच्या जास्त पण घालू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने असं छानसं आपल्याला अगदी पाण्याचा न वापर करता मंद गॅसवर असं करायचं छानपैकी, त्याला वाफ येऊन द्यायची फक्त. आता यात आपण कसं दिसतोय बघा छानपैकी, अगदी वेगळ्या पद्धतीने असं आपण नेहमीच वांग्याच्या भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, तर आपण हे नक्की तुम्ही करून बघा. आपल्याला चवीपुरतं यात मीठ घालायचं आहे आपल्याला. आता याला वाफेवर ठेवायचं आहे आपल्याला थोड्या वेळासाठी, एकदम मंद गॅसवर करायचं आहे आपल्याला ही प्रोसेस. इथे मी झाकून ठेवते, 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात त्याला. आता 5 मिनटं झालेली आहेत आपले, तर आपण काढून बघूयात. अगदी शिजत आलेलं आहे, थोडंसं राहिलं आहे आपल्याला शिजायचं. पाण्याचा एकही अंश टाकलेला नाही मी. आता यात आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकायची, त्याच्यामुळे जरा चव छान येते, तर थोडीशी टाकायची आपल्याला. अगदी शिजत आलेलं आहे, बघू शकता. अगदी कमी तेलात आणि त्यात पाण्याचा अंश न वापरता थोडासा 2-3 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात, तोपर्यंत आपण तयार होईल मसाला वांग, हिरव्या मसाल्याचं वांग तयार होईल. आता इथं आपलं बघू शकता तुम्ही पूर्णपणे शिजत आलेलं आहे, पूर्ण शिजलेलं आहे. आता इथं आपल्याला कोथिंबीर टाकायची. तयार आहे आपला आता हिरव्या मसाल्याचं वांग. फक्त 2 मिनटं वाफेवर ठेवलं मी. आता मी गॅस बंद करते. बघू शकता कसा छानसा कलर आलेला आहे. अगदी कमी वेळात होणारी ही भाजी आहे, नक्की तुम्ही करून बघा. तयार आहे आपलं हिरवा मसाला वांग. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. अगदी तोंडाला चव नसेल तर पटकन ही 10 मिनिटात होणारी, 5-10 मिनिटात होणारी अशी ही भाजी आहे. तर नक्की तुम्ही करून बघा. असंच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Chandrakala Annapurna Kitchenला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया असंच नवीन नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.